सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik Lok Sabha मतदारसंघात उद्धव ठाकरे प्रणित शिवसेना ठाकरे गटातून बंडखोरी करत आज दिनांक तीन मे रोजी दुपारी साडेबारा वाजता जिल्हाध्यक्षपद भूषवलेले विजय किसन करंजकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अखेरचा दिवस असताना ठाकरे गटामध्ये बंडखोरी झाली असून करंजकर हे आपली उमेदवारी कायम ठेवणार की माघार घेणार हे उमेदवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. त्यांनी अर्ज माघारी घेतला नाही तर अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांना फटका बसू शकतो. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाकडून विजय करंजकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित होती, परंतु अचानक ठाकरे गटाने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे करंजकर हे नाराज झाले. त्यांनी अद्यापपर्यंत ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये सहभाग घेतला नाही. त्यांना मातोश्रीवरूनही बोलावणं आलं होतं, परंतु ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीलाही गेले नाही. त्यामुळे त्यांची नाराजी अद्यापपर्यंत दूर झाली नाहीये. करंजकर हे गेल्या वेळीसुद्धा लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी सुद्धा इच्छुक होते, परंतु त्यावेळी हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली. यावेळी गोडसे हे शिवसेना शिंदे गटात गेल्यामुळे करंजकर यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. त्यांनी मतदारांशी संपर्क सुद्धा सुरू केला होता, परंतु त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी आता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.